ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीत फेक नेरेटिव्ह पसरवत जनतेची दिशाभूल केली आणि स्वतःचा फायदा करून घेतला. त्याचप्रमाणे आगामी विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीकडून अपप्रचार करण्याचा प्रयत्न होईल, अशी टीका राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी शनिवार 24 ऑगस्ट रोजी केली. तसेच जनतेने आणि कार्यकर्त्यांनी विरोधकांच्या थापेबाजीला बळी पडू नये, असे आवाहन त्यांनी केले. भारतीय जनता पार्टीची कोकण विभागीय बैठक मार्केट यार्ड पनवेल येथे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्या उपस्थितीत पार पडली. त्यानंतर या संदर्भात नामदार रवींद्र चव्हाण यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. ते पत्रकारांशी संवाद साधताना बोलत होते. या पत्रकार परिषदेस आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील उपस्थित होते.
सामान्य माणसाला कुठेही अन्नाविना राहू नये, उपाशी राहू नये अशी सोय 80 कोटी जनतेची आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली. आपल्याला पूर्वीचं सरकार माहीत आहे. सरकारच्या घोषणा ज्या आहेत त्या जाहीरनाम्यापर्यंत असायच्या आणि नंतर त्यांच्या नेत्यांना विचारलं जायचं, त्यावेळेला ते असं म्हणायचे की ही प्रिंटिंग मिस्टेक होती. परंतु असं असं कधीच झालं नाही. या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक असणारा विषय मार्गस्थ करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालं आहे, हे आपण सर्वांना माहीत आहे. 12 बलुतेदारांचे असणारे सर्व प्रश्न हे मार्गस्थ करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालं आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या अकाउंटवरती 17 हप्ते किसान सन्मान योजनेचे आजपर्यंत केले. नमो सन्मान योजनेचे याच पद्धतीने हप्ते हे सरकारच्या माध्यमातून झाले. लाडकी बहीण योजना ही जी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली, या मंत्रिमंडळाने जाहीर केलेली योजना, या योजनेला 1.5 महिनाच झाला आहे, पण 1.5 महिन्यामध्ये जुलै महिन्यापर्यंत हे बॅकलॉग सकट जुलै ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे हे 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अकाउंटवरती सध्या गेलेले आहेत, याची आपण सर्वांना कल्पना आहे. हा महायुतीने ज्या पद्धतीने सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून जसे निर्णय घ्यायला लागले त्याप्रमाणे सर्व महाविकास आघाडीची मंडळी हे उगाचच खोट्या पद्धतीने, खोटं बोल रेटून बोल अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप करण्याचं काम करतायत असं आम्हाला वाटतं. की पूर्वीचं असणारं काँग्रेसचं जे गव्हर्नमेंट आहे ते वारंवार सांगायचं रोटी कपडा मकान, गरिबी हटवणार, या सगळ्या घोषणा ते करत होते. परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामधलं असणारं हे जे सरकार आहे या 10 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने 25 कोटीपेक्षा जास्त गरिबांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून, विविध योजनांच्या माध्यमातून झालं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं. आपण पत्रकार म्हणून आपण विचार करा की या सगळ्या गोष्टी त्या नराधमांना ज्यांनी हे कृत्य केलं त्याचं कोणी समर्थन केलेलं नाही. त्या सगळ्यांना अटक झालेली आहे. त्यांना सर्वांना अटक झाल्यानंतर कोर्टात ज्यावेळेला हजर केलं त्यावेळेला फास्ट ट्रॅकमध्ये हे सगळं त्यांना सगळ्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे या संदर्भात सुद्धा सरकारने भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे कोणालाही कोणाचंही समर्थन हे सरकार करत नाही हे आपण सर्वांना माहिती.